नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक चोवीसशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एकशे पन्नास सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक एक हजार छप्पन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक दोनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र सहाशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक अठराशे तेरा क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक सात हजार सहाशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक अकरा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.